चराचरात व्याप्त गुरुतत्वाला वंदन करते. श्रद्धेय डॉक्टर भाऊसाहेब यांच्या प्रतिमेला अभिवादन करते. तसेच आज आपण ज्यांच्या जयंतीच्या निमित्त हा कार्यक्रम साजरा करतो आहे त्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याही प्रतिमेला अभिवादन करते. आज एक द्यावं लागेल, कारण आजच्या कार्यक्रमासाठी आज शिक्षक दिन आहे आणि आपल्याला आजच्याच दिवशी आपले नवीन प्राचार्य आपल्या महाविद्यालयामध्ये रुजू झाले आहेत. तेव्हा सर्वप्रथम मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सर, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत ज्यांनी महाविद्यालयाची धुरा अगदी समर्थपणे सांभाळली असे आपले कार्यकारी प्राचार्य म्हणून कार्यरत असणारे गोसावी सर हे देखील इथे उपस्थित आहेत. मी दोघांचे पण मनपूर्वक स्वागत करते. तसेच मंचावर उपस्थित इतर सर्व मान्यवरांचं स्वागत करते. सर्वांना अशी विनंती करते, मंचावर उपस्थित सर्व धन्यवाद सर. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. हा म्हणजे काय? बरोबर, प्रश्न विचारायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना प्रश्न पडायलाही पाहिजे. याचा अर्थ असा आहे की अंध, अज्ञानामुळे जो अंध झालेला आहे, आंधळा झालेला आहे, त्याचे डोळे जो ज्ञानांजन शलाकया, ज्ञानाच्या अंजनाने, अंजन म्हणजे काजळ, ज्ञानाचं काजळ लावून जो उघडतो त्या गुरुला वंदन असो. आपल्या सर्वांच्या जीवनातला अंधकार नष्ट करणारे असेच गुरु असतात. ठीक आहे. <laughs>
या जाधव साहेब, लो लो लो, या गुरुजी, या जयंतराव.
देशमुख मॅम
सर जी इधर देखिए।
हाजी हाजी,
जी।
या
करते. आपल्या परंपरेप्रमाणे सर्वप्रथम आपण आता स्वागताला सुरुवात करूया. आज आपल्याला लाभलेले आपले नवीन प्राचार्य डॉक्टर कोठे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आप
welcome.
धन्यवाद सर. फॅन लावून द्या. गोसावी सर यांचं स्वागत करण्यासाठी मी धन्यवाद सर. धन्यवाद.
धन्यवाद मॅम.
नाही नाही मॅम, शब्द सुनाने.
Doctor Jadhav sir, doctor Chinchole sir तसेच डॉक्टर बनकर सर या तिघांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते इथे. आणि सगळी सूत्र मी विद्यार्थ्यांकडे आता सोपवते.